नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी 2 क्विंटल अवकालेले जास्तीचा दर आहे 6600 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी 42 क्विंटल अवकालेले सुपर जास्तीचा भाव आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 390 क्विंटल अवकाली जास्ती दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5757 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 550 क्विंटल अवकाली जास्ती दर आहे 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 23-27 क्विंटल अवकालेले जास्तीचा दर आहे 8210 रुपये क्विंटल, जाते बोल्ड हरभरा, सर्वसाधारण दर आहे 8035 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी 1710 क्विंटल अवकाली जास्ती दर आहे 6340 रुपये क्विंटल, जाते चापा हरभरा.